दौंड शहर बंद करून संतप्त झालेल्या तरुणांनी आज 6 जुलै रोजी नांदूर येथील 12 कंपन्यांच्या विरोधात अर्धनग्न आंदोलन केले आहे. आज उपोषणाचा सहावा दिवस असून कंपन्यांचा समाधानकारक प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आणि कालच्या वृत्तपत्रांमध्ये चुकीची बातमी देऊन कंपन्यांनी गावची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे दौंड शहरातील तरुण चांगलेच आक्रमक झाले असून 100हून अधिक नागरिक उपोषणाला बसले आहेत. दरम्यान, दौंड तालुक्यातील सहजपुर, नांदूर, कुरकुंभ MIDC व भांडगावमधील कंपन्या ज्या स्थानिक तरुणांना रोजगार देत नाहीत, त्यांचा निषेध करण्यासाठी आणि संवेदनशील विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण सुरू केले आहे. शहर बंद ठेवून नांदूर, सहजपूरमध्ये सुरू असलेल्या उपोषणाला नागरिकांनी पाठिंबा दर्शवला आहे.
अरे कोण म्हणतो येत नाही? या कंपन्यांचं करायचं काय? या कंपन्यांचं करायचं काय? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो येत नाही? या कंपन्यांचं करायचं काय? स्थानिकांना रोजगार, स्थानिकांना रोजगार.